भगवान म्हणतात सर्वोत्तम सर्वोत्तम ठिकाणी आपली श्रद्धा असणे हे सुखकर आहे. आणि शेवटी भगवान बुद्ध या गाथेमध्ये सांगतात पापांचे न करणे म्हणजे पाप कर्म न करणे हे सुद्धा सुखकर आहे. म्हणजे म्हातारा होण्याच्या अगोदर केलेलं शील पालन जीवनामध्ये सुखकर आहे, योग्य ठिकाणी श्रद्धा असणे सुखकर आहे आणि पाप कर्म न करणे हे सुखकर आहे. बाबासाहेबांनी हेच वाचलाय आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला बुद्धाचा धम्म दिला बघा. परंतु आज आम्ही पाहतोय अडुसष्ट वर्ष झाले आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन. किती वर्ष? अडुसष्ट वर्ष झाले. या अडुसष्ट वर्षांमध्ये काही काही लोकांना तर दारूही सोडता आली नाही, काही काही लोकांना तंबाखू खाणं सुटलं नाही बघा. इकडं मी फिरतो जेव्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने, वाईट नका वाटू देऊ, पण बऱ्याच ठिकाणी अनुभव आले बघा, दारू पिऊन लोक आले बघा कार्यक्रमात. परवाला काही एका ठिकाणी गेलो बघा, दारू पिऊन आले ते मुलं कार्यक्रमात. मी म्हटलं किती मोठा बाबासाहेबांचा हा अपमान आहे, किती मोठा हा भगवान बुद्धांचा अपमान आहे. आज काल बघा त्या पंजाबमध्ये एक एक कोणीतरी व्यक्तीने माथे फिरून बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली बघा. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तो व्हायरल होतो आहे सध्या. पंजाबमध्ये अमृतसरमध्ये काहीतरी ती घटना घडली बघा. त्याने हातोडी घेऊन वरती बाबासाहेबांच्या इथे उभं राहून हातोडीने बाबासाहेबांचा पुतळा फोडण्याचा प्रयत्न केला बघा. येणारे जाणारे लोक पाहत होते, परंतु ना पोलिसांना कोणी बोलवलं ना त्याला कोणी हटक हटकलं किंवा त्याला कोणी रोखलं बघा. कारण आताचा सध्याचा जो काळ आहे, तुम्हाला मी म्हणजे घाबरून सोडत नाहीये, तुम्ही पण माझ्या मायबापाच्या वयाचे आहात, माता पित्यांच्या वयाचे आहात, तुम्ही पण शिकले सवरलेले आहात. सध्याची परिस्थिती बौद्ध धर्मासाठी आणि बाबासाहेबांच्या विचारांसाठी अत्यंत घातक आणि अत्यंत वाईट आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही कोणतंही क्षेत्र घ्या, इथे प्रत्येक ठिकाणी भगवान बुद्धाला आणि बाबासाहेबांना इग्नोर करण्याचं काम आहे, त्यांना अपमानित करण्याचं काम केलं जात आहे, त्यांचे विचार संपवण्याचंच काम केलं जात आहे. वरवर करणी काय काय आपल्याला दाखवलं जात आहे, पण आतून मात्र सगळं काही पोखरून टाकल्या जात आहे. याच्यासाठी आपण सर्व लोकांनी बुद्ध धम्माचं आचरण केलं पाहिजे, बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचं पालन केलं पाहिजे, बाबासाहेबांच्या प्रती आपली जी इति कर्तव्यता आहे, बाबासाहेबांनी जे आपल्याला कामं सांगितले, भारत बुद्धमय करण्याचं काम सांगितलं, शासनकर्ती जमात बनण्याचं काम सांगितलं, शिकून समाजाचा विचार करण्याचं काम सांगितलं, धम्म कार्यासाठी विसावा हिस्सा दान करण्यासाठी सांगितलं, किमान रविवारी बुद्ध विहारात जायला बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं. या गोष्टींकडे बऱ्याच लोकांचा कानाडोळा असतो बघा. कारण विकलेला आणि बिलकुल बाटलेला समाज जो असतो, विचारांनी जो शूद्र समाज असतो तो सुधरत नाही कधी, त्यांच्यामध्ये परिवर्तन होत नाही. असे काही लोक भरपूर प्रमाणात वाढत आहेत बघा, जे लोभाला बळी पडलेले लोक आहेत. तुमच्या गावात आहेत की नाही माहित नाही बापा, पण भरपूर ठिकाणी असे लोभाला बळी पडलेले, आपल्या समाजात फूट पाडणारे असे लोक भरपूर आहे बघा. करायला धरायला न येणारे परंतु बिघडवणारे असे भरपूर लोक आहे. खेकडा प्रवृत्तीचे लोक तर सर्रासपणे सगळीकडे दिसतात बघा. कोणी जर समाजातले काही लोक चांगलं काम करत असतील तर त्यांना आडकाठी कशी आणता येईल, त्यांना थांबवता कसं येईल, त्यांना रोखता कसं येईल, त्यांना बदनाम कसं करता येईल, यासाठी सुद्धा आपलेच लोक कधी कधी जबाबदार ठरतात. तेव्हा मनाला वेदना होतात बघा. आणि म्हणून भगवान बुद्धाने सांगितलं, बाबासाहेबांनी सांगितलं की तुमचे घर तुम्हाला सुरक्षित ठेवता आलं पाहिजे. तुम्ही जर तुमचं स्वतःचं घर सुरक्षित ठेवू शकले नाही, तुमच्या घरावर तुमचं लक्ष नसेल, तुमच्या घरात तुमचं लक्ष नसेल, तर दुश्मन तर टपूनच बसलेले आहे. दुश्मनांचा तर तो अजेंडाच आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आहे, बाबासाहेबांनी हा जो धम्म दिला तो आपल्याला टिकवता आला पाहिजे, तो आचरणात आणता आला पाहिजे. नाही तर बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. आमच्याकडे जयंती लय चांगली होती म्हणते, आमच्याकडे फलाना असं आहे तसं आहे, वर्गणी होते, सगळं होते, पण आचरणिक जर बाब नसेल तुम्हाला सांगतो तर सगळं काही शून्य आहे. आणि म्हणून आपल्याला बाबासाहेबांनी दिलेल्या धम्माचं आचरण करता आलं पाहिजे. यासाठी तुम्हाला मी समाजामध्ये कसे चार प्रकारचे लोक आहेत याबद्दलचा एक भगवंताचा उपदेश सांगतो. भगवंताने अंब सुत्त नावाचा एक उपदेश केला आहे. अंब म्हणजे आंबा, सुत्त म्हणजे उपदेश भगवंताचा.
किती वाजले का?
तर भगवान बुद्ध म्हणाले चार प्रकारचे आंबे आहेत. आंबे किती प्रकारचे? आता मोहर आलेला आहे बघा बऱ्याच ठिकाणी आंब्याला मोहर आला, नंतर आंबे मग कैरी येते, नंतर ते पकतात, पाडाला येतात, नंतर पिकतात, नंतर तुमच्याकडे मांडे आणि रस खातात.
त्या मम्मीसून बोलतो.
खातात का? नाही खात. भलताच पदार्थ असेल बापा, काय सांगा कोणता. त्या दिवशी कोणीतरी म्हणे आमच्याकडे रसाळी असते म्हणते, मांडे आणि रस असते म्हणते, आज तो खात राहा पोटभर. तर आंब्या आंब्याचे प्रकार किती आहेत? भगवंतानं सांगितले बघा, आंब्याचे चार प्रकार आहेत. जसे आंब्याचे चार प्रकार तसेच
चाललो ग आम्ही.
खाऊ ना.
मनुष्य प्राण्यांचे सुद्धा
वेळ झाली ना, स्वयंपाक करायचा आहे ना.
जेवण करून जा ना, मी स्वयंपाक मांडून जेवण करून जाता ना.
चारच प्रकार आहेत. म्हणजे चारच प्रकारचे माणसं आहेत.
नाही,
मग ते
हो.
घरी स्वयंपाक करायचा आहे ना.
घरात असतील वावरणारे,
ते आहे ना आई वगैरे.
आता घ जेवण करून झालं ना.
समाजात वावरणारे असतील की
नाही, वेळ होईल.
हो, वेळ.
अजून कुठं वावरणारे असतील, त्यांचे प्रकार मात्र चार
जातो तो मयूर घाई करत आहे, बोलले
नाही ना, मग दादा
आहेत.
गेला तिकडे बाबा.
ना बा जेवण वगैरे करून जा.
भगवंताने सांगितलं पहिला प्रकारचा आंबा कसा असतो
नाही, वेळ होईल.
वेळ वेळ.
तर तो दिसायला वरतून लय आकर्षक असतो.
घरी आहे ना मग. तो मयूर वाट पाहत आहे एकदा आम्ही थांब थांब करत आहोत त्याला.
बाजारात नेतात बघा, आता तर वाले फळ आले.
बहुत वेळचा फोन करून राहिला तो.
रात्रीतून केळी पिकवते आणि सकाळी मार्केटमध्ये विकायला आणते. देठ हिरवा असते आणि केळी पिवळी असते. बघा, ते भरपूर केमिकल मध्ये टाकलेलं असते. भरपूर काय काय कोणत्या फळावरती केमिकल मारतात. भाज्या पण हिरव्या राहाव्यात म्हणून ते केमिकलचा फवारा मारतात म्हणे. आता काय काय निघालं. विज्ञान जेवढी प्रगती करत आहे तेवढाच माणूस माणसाचा घात करण्यासाठी उतरलेला आहे बघा. तर पहिला आंबा सांगितला भगवंताने, वरतून आकर्षक असतो, पिवळा असतो, पिकलेला दिसतो, परंतु खायला गेलं की बेचव असतो. तुम्ही कधी खाल्ले असतील आंबे बापा, तुम्ही कसे नसतील खाल्ले तर बघा, दिसायला एक आंबा कसा असतो, आकर्षक असतो, परंतु त्याची चव बेचव असते. असेच काही काही लोक असतात म्हणाले भगवान, दिसायला लय सुंदर असते हो, आणि वागण्याला म्हणाल तर बापा बिलकुल लयच बेकार. मग ते घरी असेल की बाहेर असेल, बिलकुल मला पहान फुलं वा, नुसतं सौंदर्यच पहा. काय करता सौंदर्याला पाहून हे सगळं बिघडते बघा एक दिवस. कोणाचंही असो, याला किती आता लोक म्हणे बा भंतीजी त्या दिवशी सांगितलं ते म्हणे काया पालट केंद्र असतात म्हणे भंतेजी, नवरी जाते नवरदेव जाते म्हणे त्याच्यात लग्नाच्या वेळेला, आणि इथं काय काय लावते म्हणे, कोण कोणते थर लावतात, याला पॉलिश लावतात. भगवान बुद्धाने हे काढायला सांगितलं, बरं झालं आम्हाला बापा. आता ते बाबा पाहिले त्यांचे केस तर बापा ऑरेंज कलरचे झाले. मी म्हटलं नागपूर जवळ असल्यामुळं झाले की काय, तर ते पांढरे झाले असतील, त्याला काय लावलं असेल ते पॉलिश, त्या पॉलिश लावू लावू पुन्हा बिघडले, पिवळे झाले ना आता पुन्हा कसे होतात काय माहिती, एका रंगाचे काय राहत नाहीत. म्हणून हे सौंदर्य कायमस्वरूपी नाहीये बघा, तुम्हाला सांगतो, कोणाचंही असो सौंदर्य कायमस्वरूपी नाही आहे. दात पडतात, बहिरेपणा येतो, सुरकुत्या पडतात, कमरेतून वाकू, छातीतून वाकू, गुडघे काम करत नाहीत, आपलं डायजेशन सिस्टम काम करत नाहीत, कोणते कोणते आजार होतात, सर्दी होते, खोकला होते, बिलकुल अन्न पचन होत नाही, वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात बघा. चाळीसी नंतर प्रत्येकाला आजार होण्यास प्रारंभ होतो बघा. आणि आता तर भारतामध्ये सर्वात फास्ट गतीने जर कोणते आजार होत असतील तर ते म्हणजे एक तर डायबिटीज आहे आणि दुसरा बीपीचा प्रॉब्लेम आहे. आणि त्यातल्या त्यात ते डायबिटीज वाले बीपी वाले जर दुसऱ्याला टेन्शन देणारे असतील आणि स्वतः टेन्शन घेणारे जर असतील तर आठच दिवसात गोळीची पावर वाढवते आणि पुन्हा डॉक्टरला म्हणते काय झालं असेल म्हणते. आता ते डॉक्टरच डायबिटीज वाला असेल तर मग ते डॉक्टर तरी काय सांगेल, कारण भगवान बुद्धाने.
सांगितलं, मनाचं संतुलन फार महत्वाचं आहे बघा, कारण मनाचा शरीराचा जवळचा संबंध आहे. म्हणून कोणता आजार जरी झाला तर आपलं मन संतुलित ठेवता आलं पाहिजे, त्याला ध्यानात लावता आलं पाहिजे. म्हणून भगवान म्हणाले काही लोक त्या आंब्यासारखेच असतात. आपल्या समाजात लोक आहेत बघा, भौतिकदृष्ट्या जर पाहिलं तर दिसायला फार सुंदरता आहे तर, परंतु भौतिक त्यांची श्रीमंती वगैरे म्हणाल तुम्ही, काल कंगाल असलेली माणसं आज मालामाल झालेली आहेत बघा. प्रचंड मोठी मोठी माडी जेव्हा आम्ही कुणाच्या घरी जातो भोजनदानाला किंवा गृहप्रवेश किंवा कुठल्या कार्यक्रमाला, तर पाहून थक्क होतो बघा. बाबासाहेबांची आठवण येते आम्हाला. अरे काल कवडी मोल जिने वामनचे होते, आज जुळे जगताशी प्रेमाचे नाते, बुद्धाकडे जग हे वळे भीमा तुझ्या जन्मामुळे. अशी बाबासाहेबांची आठवण. कवडी मोल जीवन होतं बघा. वामनदादा लिहिलं म्हणजे कुत्र्याला किंमत होती, मांजराला किंमत होती, डुकराला, म्हशीला, गाईला किंमत होती, पण माणसांसारखे माणसं असून माणसांना आपल्या किंमत नव्हती. त्या बाबासाहेबांनी या देहाला, या जिंदगीला सजवलं बघा. आणि म्हणून आज गाड्या, घोड्या, माडी, काय काय, कोणता पोरगा पोरगी पायलट आहे कोणाची, तर डॉक्टर आहे, तर कोणी इंजिनियर आहे, तर कोणी काय काय आहे. बिलकुल कोणी तर विदेशात जाते, कोणी अमेरिकेला, कॅनडाला आहे, कोणी ऑस्ट्रेलियाला आहे, कोणी जपानमध्ये आहे, कोणी चीनमध्ये आहे, तर कोणी अजून कुठे कुठे आहे बघा. लोक जॉबला गेले, कुणाचे मुलं वगैरे, कोणी व्यावसायिक आहे, कुणाकडे जहाज आहे, कुणाकडे विमान आहे बघा. भरपूर काय काय आहे. आता आमच्या संपर्कात लोक असतात तर लोक सांगतात. काही एकदा एक माणूस म्हणे औरंगाबादचा उपासक आहे, त्यांच्या पोरानं विमान घेतलं. खरंच घेतलं हो, विमान खेळव्याचं नाही, विमान खरोखरच ओरिजिनल विमान घेतलं. तर व्यावसायिक आहे, त्याचा पोरगा फार शिकला, इंजिनियर झाला, विमान घेतलं.